तिरुपती बालाजी मंदिर फक्त नाव जरी घेतलं ना, तरी डोळ्यासमोर काय उभं राहतं? प्रचंड गर्दी, सोनं आणि अतूट अविचल श्रद्धा. पण या सगळ्याच्या पलीकडे काय आहे? या विशेष विवेचनामध्ये आपण गेनाव याच गोष्टींचा शोध घेणार आहोत. श्रद्धा, संपत्ती आणि भविष्य यांचा एक अद्भुत संगम. आता ह्या मंदिराची भव्यता जर एका वाक्यात सांगायची झाली तर ती अशी आहे, इथे व्हॅटिकन सिटीपेक्षा जास्त लोक दर्शनाला येतात आणि जगातल्या अनेक देशांकडे जेवढं सोनं नाहीये तेवढं सोनं इथे आहे. हो, हे खरंय. हे आकडे फक्त मोठे नाहीत, तर ते ह्या जागेच्या जागतिक महत्वाचा पुरावा आहेत. चला आकड्यांमध्ये बोलूया. दरवर्षी साधारणपणे दोन ते तीन कोटी भाविक इथे येतात. म्हणजे विचार करा, ही संख्या किती प्रचंड आहे. याचा अर्थ असा होतो की रोजच्या रोज दिवसाचे चोवीस तास हजारो लोकांचा एक अखंड प्रवाह त्या पवित्र डोंगराकडे वाहत असतो. काय ऊर्जा असेल त्या ठिकाणी. आता संपत्तीबद्दल बोलूया. मंदिराच्या ट्रस्टकडे तब्बल अकरा टनांपेक्षा जास्त सोनं आहे. अकरा टन! हा आकडा फक्त एक वजन नाहीये, ही केवळ संपत्ती नाही, तर करोडो लोकांच्या श्रद्धेचं ते मूर्तिमंत रूप आहे. सोनं जे त्यांनी वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या येथे अर्पण केलं आहे. आणि थांबा, ही गोष्ट फक्त सोन्यावर संपत नाही. मंदिराची जी एकूण मालमत्ता आहे ती अंदाजे पस्तीस ते चाळीस अब्ज डॉलर्स इतकी आहे. हो, अब्ज डॉलर्स! ह्याच आकड्यामुळे तर तिरुपती जगातल्या सर्वात श्रीमंत धार्मिक स्थळांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. खरंच हे सगळं ऐकून अविश्वसनीय वाटतंय, नाही का? मग ह्या सगळ्यामुळे एक सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो. एका दुर्गम डोंगरावर वसलेली एक प्राचीन मूर्ती आज अब्जावधी डॉलरचं एक जागतिक शक्तिकेंद्र कशी बनली? काय आहे ह्यामागचं रहस्य? चला तर मग ह्या विवेचनात आपण ह्याच रहस्यावरून पडदा उचलणार आहोत. आणि या रहस्याची मुळं आपल्याला सापडतात इथल्या पौराणिक कथांमध्ये. याच कथा या मंदिराच्या अफाट ऊर्जेचा, त्याच्या शक्तीचा मूळ पाया आहेत. ह्या संपूर्ण श्रद्धेच्या केंद्रस्थानी आहे एक अत्यंत विलक्षण संकल्पना, ती म्हणजे स्वयंभू मूर्ती. स्वयंभू म्हणजे काय? तर ही मूर्ती कुठल्याही मानवी कलाकाराने घडवलेली नाही, तर ती स्वतःच प्रकट झाली आहे असं मानलं जातं. आणि ह्याच एका विश्वासामुळे, ह्याच एका धारणेमुळे हे स्थान परमपवित्र बनलं आहे. पौराणिक कथा अशी आहे की भगवान विष्णूंनी कलियुगामध्ये व्यंकटेश्वर रूपात तिरुमालाच्या ह्या टेकड्यांना आपलं घर बनवलं.
असं मानलं जातं की ते भक्तांची संकटं दूर करण्यासाठी इथे प्रत्यक्ष अवतरले आहेत आणि म्हणूनच या जागेला भूलोक वैकुंठम असंही म्हणतात, म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग. बरं, आता पौराणिक कथांमधून आपण इतिहासाच्या पानांवर येऊया आणि पाहूया की या दिव्यस्थानाला राजे महाराजे आणि सामान्य भक्तांनी मिळून शतकानुशतके कसं घडवलं. या मंदिराला मिळालेल्या राजाश्रयाची परंपरा खूप जुनी आणि मोठी आहे. याची पहिली नोंद सापडते इसवी सन नऊशे सहासष्टमध्ये, जेव्हा पल्लव राणीने इथे दान दिलं. तिथून सुरू झालेला हा प्रवास चोल आणि विजयनगर साम्राज्याच्या काळात तर एका सुवर्ण युगात पोहोचला. पुढे म्हैसूरच्या राजांनीही ही परंपरा चालू ठेवली आणि मग एकोणीसशे तेहतीस साली टी टी डी ट्रस्टची स्थापना झाली आणि तिथून आधुनिक संघटित व्यवस्थापनाच्या एका नव्या युगाची सुरुवात झाली. पण राजे महाराजे आले आणि गेले, साम्राज्य उभी राहिली आणि लयाला गेली. पण या मंदिराची खरी, कधीही न संपणारी ताकद कशात आहे, तर ती आहे करोडो लोकांच्या उत्कट श्रद्धेमध्ये. खरं तर हेच या जागेचं खरं इंधन आहे. आणि या संपूर्ण तीर्थयात्रेचं, या सगळ्या कष्टांचं अंतिम ध्येय फक्त एकच असतं, दर्शन. प्रभूची ती काही क्षणांची मिळणारी झलक, पण तितकी शक्तिशाली मानली जाते की भक्तांसाठी तो एक आयुष्य बदलून टाकणारा अनुभव असतो. एका सामान्य भाविकाचा हा प्रवास म्हणजे एक तपश्चर्याच असते. आधी हजारो पायऱ्या चढून तो डोंगर सर करायचा, मग पवित्र पुष्करणीमध्ये स्नान करून स्वतःला शुद्ध करायचं, त्यानंतर दर्शनाच्या ओढीनं तासनतास त्या रांगेत धीर धरून उभं राहायचं आणि मग शेवटी काही क्षणांसाठी का होईना डोळ्यांचं पारणं फेडणारी ती एक झलक मिळते. आणि हा प्रवास पूर्ण होतो तो तीनशे वर्षांची परंपरा असलेला तो प्रसिद्ध तिरुपती लाडू प्रसाद म्हणून स्वीकारल्यावरच. इथे केस दान करण्याची एक अनोखी आणि प्रसिद्ध प्रथा आहे, पण यामागे एक खूप खोल आध्यात्मिक विचार दडलेला आहे. असं मानलं जातं की केस दान करणं हे आपल्या अहंकाराचा त्याग करण्याचं प्रतीक आहे. देवापुढे पूर्णपणे शरण जाण्याचं, नतमस्तक होण्याचं ते एक चिन्ह आहे. चला, आता आपण पाहूया की ही अफाट श्रद्धा, यातून निर्माण होणारी प्रचंड संपत्ती आणि या सगळ्याचं अत्याधुनिक व्यवस्थापन हे तिन्ही घटक एकमेकांशी कसे जोडलेले आहेत आणि एकत्र कसे काम करतात. आता ही तुलना बघा. तिरुपतीला दरवर्षी भेट देणाऱ्या भाविकांची संख्या व्हॅटिकनला भेट देणाऱ्या लोकांपेक्षा जवळपास दुप्पट आहे. हे आकडे स्पष्टपणे सांगतायत की तिरुपती हे फक्त भारतातलं नाही, तर संपूर्ण जगातलं एक अत्यंत महत्त्वाचं श्रद्धास्थान बनलं आहे.
आणि मंदिराच्या आर्थिक ताकदीची ही फक्त एक छोटीशी झलक आहे. विचार करा, दररोज हुंडीमध्ये जमा होणारे साधारण चार ते पाच कोटी रुपये, बँकांमध्ये असलेली दोन पॉईंट तीन अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त रोकड, अकरा टनांपेक्षा जास्त सोनं आणि या सगळ्या गुंतवणुकीतून मिळणारं कोट्यावधींचं वार्षिक व्याज, हे आकडे खरंच डोळे दिपवणारे आहेत. पण प्रश्न हा आहे की एवढं दान इथे येतं कसं? यामागे खूप सुंदर पौराणिक कथा आहे. असं मानलं जातं की भगवान व्यंकटेश्वरांनी त्यांच्या विवाहासाठी संपत्तीची देवता असलेल्या कुबेराकडनं कर्ज घेतलं होतं आणि भाविक असा विश्वास ठेवतात की ते जे काही दान देतात त्यांनी ते देवाला ते कर्ज फेडायला मदत करत आहेत. ह्या एका कथेमुळे दान देणं हे एक कर्तव्य बनतं, एक वैश्विक कर्तव्य. मग ह्या प्रचंड पैशाचं पुढे होतं काय? तर हा पैसा परत फिरून भक्तांच्या आणि समाजाच्याच कामासाठी वापरला जातो. मंदिराचे रोजचे विधी आणि देखभाल, लाखो भाविकांसाठी मोफत जेवण आणि निवासाची सोय, रुग्णालय आणि शिक्षण संस्था चालवणं आणि अर्थातच इथली प्रचंड सुरक्षा व्यवस्था, या सगळ्यावर तो खर्च होतो आणि उरलेली रक्कम भविष्यासाठी पुन्हा गुंतवली जाते. चला, आता या प्राचीन श्रद्धास्थानाच्या भविष्याकडे एक नजर टाकूया. आजच्या या आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगात हे मंदिर स्वतःला कसं सांभाळत आहे, कसं बदलत आहे? आणि ही तुलना तर या मंदिराचं संपूर्ण सार सांगून जाते. जरा बघा, एका बाजूला आहेत प्राचीन वैखनस आगम ग्रंथांनुसार चालणारे शतकानुशतके जुने विधी, तर दुसऱ्या बाजूला आहे चेहऱ्यावरून ओळख पटवणारी आधुनिक फेशियल रेकग्निशन तिकीट प्रणाली. एका बाजूला आहे तो तीनशे वर्षांपासून चालत आलेला तोच पवित्र लाडू प्रसाद, तर दुसऱ्या बाजूला गर्दी नियंत्रणाचे असे आधुनिक मॉडेल्स आहेत ज्यांचा अभ्यास जगातली दुसरी मोठी तीर्थक्षेत्र करत आहेत. परंपरा आणि तंत्रज्ञानाचा हा मेळ खरंच अविश्वसनीय आहे. तर या सगळ्याचा निष्कर्ष काय? तो एकच आहे. तिरुपती हे फक्त एक दगड विटांचं मंदिर नाहीये, ती एक जिवंत श्वास घेणारी संस्था आहे. एक अशी संस्था जी आपला आध्यात्मिक गाभा अगदी घट्ट जपून भविष्यातल्या पिढ्यांची सेवा करण्यासाठी आधुनिकतेची कास धरत आहे. हे एक असं केंद्र आहे जे फक्त भूतकाळात रमून राहिलेले नाहीये, तर ते भविष्याला आकार देत आहे. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. या सतत बदलणाऱ्या जगात श्रद्धा नावाच्या एका अशा कालातीत आणि शक्तिशाली चलनावर उभ्या असलेल्या या संस्थेचं भविष्य काय असेल? हा प्रश्न आपल्याला खूप काही विचार करायला लावतो.